हे बघा, आता गावाकडे चक्कर मारायला आलो होतो बघा संडेला. तुम्हाला दाखवतो माझ्या शेतातील शेततळं आणि जे सोयाबीनची लागवड केलेली आहे, म्हणजे जे सोयाबीन पेरलेलं आहे ते सोयाबीन कशा प्रकारे येतं, काय येतं, त्याला किती मेहनत घ्यायला लागते शेतकऱ्यांना, हे सगळं बघून घ्या तुम्ही. कारण की शेतकरी ते एक म्हणतात ना, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण त्या पोशिंद्याला किती अडचणी कराव्या लागतात, किती कष्ट करावे लागतात शेत शेतीमध्ये, हे प्रत्यक्षरित्या कोणी बघितलेलं नाही. तर ज्याच्याकडे शेती आहे त्यालाच ते अनुभवता येतं की बाबा शेती कशी करायची, काय किती मेहनत घ्यायला लागते. शेती हा एक प्रकारचा जुगारच आहे, जुगार म्हणता येईल किंवा एक आपल्या शहरी भाषेत म्हणता येईल, एक मार्केटच म्हणता येईल त्याला, एक प्रकारचं मार्केट टाईप. जेणेकरून जर जर आता मार्केटमध्ये कसं राहतं, रेड आलं तर रेड आलं तर पैसे लॉसमध्ये जातात आणि ग्रीन आलं तर मा मार्केट प्रॉफिटमध्ये येतं. तसं शेतकऱ्याचं आहे बघा. शेतकरी काय करतो, जोपर्यंत पाऊस चांगला चालू आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहे, तोपर्यंत सगळं शेतकऱ्याचं व्यवस्थित चालतं. पण ज्या टायमाला शेतकऱ्याला जर पाऊस जास्त झाला किंवा ढगफुटी झाली तर याच्यामध्ये शेतकऱ्याचं इतकं नुकसान होतं की जे सरकार फक्त म्हणतात पंचनामे करू की सगळ्या गोष्टी करू. हे बघा, हे माझं शेत आहे बघा. हे बघा, हे माझं शेत आहे बघा. हे बघा, हे समोर जे दिसतात तुम्हाला हे सगळे मोसंबीचे झाड आहे आणि हे आहे माझ्या शेतातील शेततळ. आता काही दिवसापूर्वी इथं असा पाऊस झाला होता की सगळं ओव्हरफ्लो झालं होतं, की जेणेकरून इथं अशी परिस्थिती निर्माण झाली होती की हे शेततळे केव्हा बी फुटू शकत होतं. पण वडिलांनी ते बघा, ते कोपऱ्यामध्ये पाईप टाकून त्याचं ओव्हरफ्लो आहे, म्हणजे जो पाणी आहे तो पाण्याचा साठा खाली केला त्यांनी, की जेणेकरून तळ्याला काही क्रॅक जाऊ नये. तर भरपूर काही गोष्टी आहे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये, खूप संघर्ष आहे. तर हा संघर्ष शहरी भागातल्या लोकांना काय आता कसं जे जे शेतकरी त्यांनी अनुभवलेला आहे की शहरी भागातला आणि शेतकऱ्याचा जो खडतर प्रवास आहे तो. तर माझा व्हिडिओ जे कोणी बघत आहे त्यांनी कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळतील माझ्या चॅनलवर. राम राम, जय महाराष्ट्र.